आज शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर मंडळाच्या शिक्षण मंडळाच्या परीक्षेवर आणि आम्ही बहिष्कार टाकलेला आहे या संदर्भामध्ये अंशता अनुदानित शाळांचा जो प्रलंबित प्रश्न शासनाकड प्रलंबित प्रश्न आहे हा प्रश्न तातडीने निकाली काढावा याच्यासाठीचा हा बहिष्कार असून जोपर्यंत शासन आमच्या क शाळांसाठीचा अनुदान वितरणाचा आदेश आणि निधी उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत हा बहिष्कार कायम राहणार आहे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना मुख्याध्यापकांना आणि संस्था संस्थाचालकांना माझी नम्र विनंती आहे की आपण कोणीही पेपर क स्वीकारू नये आणि पेपर घेतलेले पेपर तपासू नये आणि या ठिकाणी बोर्डाकडे ते वापसही करू नये जर अशा प्रकारचं कोणी का आम्हाला पेपर वापस करताना किंवा तपासताना किंवा पेपर सोडून घेताना निदर्शनास आले तर त्याच्या आजूबाजूच्या कुठल्याही कर्मचाऱ्यांना आमच्याकडे फोन कर लावून सांगायचं आहे अशा अशा प्रकारचं हे प्रकरण आहे म्हणून आम्ही त्यांना पाहून घेऊ आणि सगळ्या संस्थाचालकांना सुद्धा माझी विनंती आहे की आप शिवाय मुख्याध्यापकांना आपण आपल्या कर्मचाऱ्यांचे हे पेपर सोडवून घ्यायचे नाहीत जर सोडवून घेतले तर तुम्ही स्वतः ती युद्धांचं वेतन देण्यासाठी जबाबदार राहाल ही आपल्याला या ठिकाणी निघून जा एक प्रकारची जबाबदारी युक्त धमकी देत आहे